नमस्कार मंडळी, चला आज आपण शेवळ्यांचा उपमा किंवा फोडणीच्या shevaya बनवूया. इथे मी 2 वाट्या shevaya परतून घेतल्या आहे थोड्या तेलामध्ये. परतून झाल्यावर एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर तेल घालून जिरं मोहरीचा तडका देऊन हिरवी मिरची आणि शेंगदाणे परतून घेतलेले आहे. थोडं कढीपत्ता, एक चिरलेला कांदा, त्यानंतर एक चिरलेला टोमॅटो घालून परतून घेतलेला आहे. टोमॅटोवर मीठ घालून त्यावर 1 चमचा तिखट, अर्धा चमचाभर हळद घालून परतून घेतलेला आहे. यामध्ये कुठलेही जास्त मसाले टाकायची काहीच गरज नाही. त्यानंतर आपल्या परतलेल्या shevaya घातलेल्या आहे. एका पातेल्यामध्ये मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामुळे shevaya चिकट होत नाही आणि तेवढ्याच मऊ होतात आणि मोकळ्या होतात. त्यानंतर आपण गरम पाणी घालून घेतलं आहे. थोडंसं टोमॅटो केचप घातलेलं आहे. माझ्या मुलींसाठी करत होते, त्यामुळे टेस्टी व्हायला हव्याच ना, त्यामुळे टोमॅटो सॉस घालून प्रत्येक 2 मिनिटांनी परतून घेतलेले आहे. चला तर मग आता आपल्या इथे मऊ लुसलुशीत अशा मोकळ्या shevaya तयार आहे. थोडी कोथिंबीर घालून घेतल्यावर या shevaya आपल्या तयार आहेत. आवडल्यास लाईक करा.